दोन दिवसांपूर्वी पंचवीस हा अंक क मी कोणकोणत्या पद्धतीने शिकवते, कोणकोणत्या कृती घेते याचा व्हिडिओ मी डिटेलमध्ये टाकला. त्यामध्ये आपण काय काय पाहिलं, आमच्या या मुलांनी टाळ्या वाजवल्या, उड्या मारल्या, बेडूक उड्या मारल्या, उठाबशा काढल्या, पंचवीस पंचवीस दगडं गोळा केली, सोबतच अशा काड्या काढून दशकाचे गठ्ठे केले, सोबतच ह्या नोटा मोजून देखील पंचवीस रुपये मोजून दाखवले. त्या सर्व कृती घेतल्यानंतर पंचवीस हा अंक लिहायचा कसा अंकात आणि अक्षरी हे आपण पाहिलं. आणि हा पंचवीस अंकाचा सराव होण्यासाठी असा विविध प्रकारचा स्वाध्याय आपण मुलांना दिलेला आहे. हे सर्व केल्यानंतर फार महत्त्वाची गोष्ट त्या दिवशी सांगायची राहून गेली, त्याच्यासाठी आजचा हा व्हिडिओ. शिकवलेला हा पंचवीस अंक किंवा हे एक ते पंचवीस अंक मुलांच्या लक्षात राहिलेत का नाहीत हे पाहण्यासाठी पुढच्या ज्या कृती आहेत दोन तीन त्या सांगायच्या राहिल्या, कोणत्या त्या आपण पाहूयात. आज आता आम्ही सत्तावीस अंक शिकवलेला आहे. सत्तावीस अंकांसाठी ह्या सर्व कृती आमच्या करून झालेल्या आहेत. आता त्याचा एक्स्ट्रा सराव होण्यासाठी किंवा शिकवलेले अंक लक्षात राहिलेत का नाहीत हे पाहण्यासाठी हे पहा, हे अंक आम्ही असे मांडलेले आहेत. म्हणजे आता आमचे एक ते सत्तावीस अंक शिकून झालेत. तुम्ही देखील तुमच्याकडे असे कार्ड नसतील, शक-, शक्यतो शैक्षणिक साहित्य पेटीमध्ये हे अंकांचे कार्ड आपल्याला मिळून जातील, नसेल तर एखाद्या छापडीवर बनवलं तरी चालेल. जेवढे जेवढे अंक शिकून होतील, एक ते पाच, पाच ते दहा, अकरा ते वीस, तेव्हा हे असे संख्या कार्ड मुलांचे मांडून घ्यायचे आणि याच्यामधून मुलांची ती संख्या लक्षात राहिली का नाही हे शोधण्यासाठी खेळ कसा घ्यायचा पहा. आता माझे विद्यार्थी करून दाखवतील. मानो इकडे लक्ष द्या, तुमच्यासमोर मी एक ते सत्तावीस अंक ठेवलेत. ओके, मी प्रत्येकाला सांगणार, त्यांनी तो तो अंक मला शोधून दाखवायचा. ठीक आहे ओवी, मला पंचवीस अंक शोधून दाखव बाळा. तिथं तिथं बोट ठेव, दाखव मला पंचवीस. बघा, हिनं पटकन शोधला. याच्यातून फायदा काय होतोय की मुलांची निरीक्षण शक्ती वाढते आणि मुलांना तो अंक लक्षात आलाय का नाही हे देखील आपल्याला समजते. ओवी बोट ठेवून दाखवा आम्हाला. बघा, मी याच्या आधी अजिबात तिला दाखवलेलं नाहीये की पंचवीस अंक कुठं आहे. छान, शब्बाश ओवी, हिनं पटकन केला. आता शौर्याला बघू सापडते का. शौर्य, मला एकोणीस अंक शोधून दाखवायचा. एकोणीस. अरे लगेच कसा सापडला तुला? छान, शब्बाश, व्हेरी गुड. रित्वी, सत्तावीस अंक शोधून दाखव, थांब मला बघू दे. हां, हे तुला पण लगेच सापडला. बरं ठीक आहे, असू दे. ओ शरयू, मला सहा अंक, सहा नाही, ठीक आहे थांब जरा सोप्पा देते अजून. आठ अंक शोधून दाखव मला, चल. बघा आता, अरे वा, हिला पण सापडला लगेच. काय झाले, आमच्या मुलांना सराव करून करून अंक चांगले नजरेत बसलेत, त्यामुळे लगेच सापडतायत. पण जेव्हा मुलांसाठी हा खेळ नवीन असतो ना तेव्हा त्यांना वेळ लागतो हे अंक शोधायला. राजवीर, मला अकरा अंक शोधून दाखवायचा. अकरा, ह्याला थोडा वेळ लागतो, बघूयात आता आपण. अकरा, अरे वा, छान. टाळ्या वाजवा रे राजवीरसाठी, त्याला पण लगेच सापडला. व्हेरी गुड बा, उठा. बघा, म्हणजे आपण काय करायचं आहे, मुलांना असे अंक एकत्रित करून द्यायचे. हे शक्यतो तुम्ही कधीपासून चालू करायचं, एक ते पाच अंक शिकून झाले, एक ते सहा अंक शिकून झाले, एक ते सात अंक शिकून झाले, असे एकत्र मिक्स करायचे कसेही अंक आणि ठेवून द्यायचे. मुलं बरोबर शकतात. बाळांनो आता पटपट पटपट हा बघू सापडते का. चला ओवी, तेरा अंक शोध, चल तेरा अंक शोध, चल बघू, बघ सापडतोय का. बघा आता तेरा अंकाला थोडा वेळ लागतो हिला. छान छान, व्हेरी गुड. चल शौर्य, बावीस अंक शोधून दाखव मला, चल बावीस अंक, व्हेरी गुड, शाबाश. रित्वी एकवीस अंक शोधून दाखव, चल.
एकवीस,
हा बघा आता वेळ लागतो हिला. अरे वा छान, शाबाश. शरयू मला बारा अंक शोधून दाखव, चल बारा अंक. मुलांची निरीक्षण शक्ती छान वाढते बघा यातून. आणि इतर अंक शोधताना हे जुने अंक देखील त्यांच्या डोळ्याखालून जातात, ते वाचत वाचत वाचतच अंक शोधत असतात. शरयू सापडतोय का बारा अंक तुला? ओळीनं बघ बाळा. बघा हिला वेळ लागतोय, म्हणजे ह्याच्यातून काय होतंय, ती निरीक्षण करती तिला सापडतोय का नाही. शाबाश, व्हेरी गुड शरयू, छान. राजवीर मला सतरा अंक शोधून दाखवायचा, सतरा. ओळीनं शोध सगळे, बघ कुठं सापडतोय का सतरा अंक. कुठे?
सतरा.
सतरा सांगितलंय, सतरा. अरे मी ठेवलाच नाहीये का सतरा?
ते काय मॅडम?
आय थांब थांब, आहे आहे, शोध नाही, त्याला शोधू दे, तुम्ही काही सांगू नका. सतरा, हा शाबाश, व्हेरी गुड. बघा छान, याच्यामधून मुलांचं अंक निरीक्षण शक्ती तर खूप छान वाटते, पण अंक देखील त्यांची रिव्हिजन होते. याच्यानंतर आणखी एक गेम आहे बघा, आम्ही हा देखील गेम फॉलो करतो. हे तर प्रत्येकाच्या शाळेत पाहिजे. रित्वी सरळ करते बघा, हे असं संख्या तक्ता हा प्रत्येकाच्या शाळेत पाहिजे. त्या दिवशी ही कृती देखील सांगायची माझी राहून गेली. मुलांना आम्ही काय करतो, जेवढे अंक शिकवले तेवढ्या अंकांपर्यंत उड्या मारायला लावतो. चला रित्वी एक नंबरला ये, चला तिच्या पाठीमागे उभं राहा. सत्तावीस अंकांपर्यंत फक्त उड्या मारायच्या अंक म्हणत. हा
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस.
छान, चल शरयू. बरं थांबा आता, आता गेम घेऊयात आपण, गेम घेऊयात, ठीक आहे. ह्या समोर ह्या बाजूला येऊन थांबा. आत्ता कसे तुम्ही याच्यामध्ये अंक शोधले, इथं अंक शोधले की नाही, इकडे समोर या. त्याच पद्धतीने इथे देखील अंक शोधायचे, जावा तिथे समोर. अं, शरयू मला तेरा अंक शोधून दाखव ह्या संख्या कार्डवर, सॉरी ह्या चार्टवरती तेरा अंक, तेरा अंक बघ कुठे, तेरा अंक शोधून दाखव मला शरयू.
सापडतोय का बघ. हे बघ, इथून सुरुवात होती अंकांना, इथून सुरुवात होती. आपण काय करायचं माहिती का, आता हा तुम्हाला दाखवायचा म्हणून मी अखंड तक्ता उघडलेला आहे, परंतु आपले जेवढे अंक शिकून झालेत तेवढाच हा अंक तक्ता ओपन करायचा. दोन मिनिटात मी झाकते. ए तिसरीची मुलं चला हा तक्ता झाका, फक्त तीसपर्यंत ओपन ठेवा, तीसपर्यंत फक्त ओपन ठेवा. चला बाकी पूर्ण झाकून घ्या. तुम्ही देखील मुलांना जेवढे अंक शिकवलेत तेवढेच अंक ओपन ठेवायचे, बाकीचे अंक अजिबात ओपन ठेवायचे नाहीत, म्हणजे त्यांचं कन्फ्युजन होत नाही. हां चल शरयू, आता मला तेरा अंक शोधून दाखव. चल रित्वी, तोपर्यंत सतरा अंक दाखव तू तिला सापडेपर्यंत. हां त्याच्यावर जाऊन उभी राहा सतरावर. छान, शाब्बाश. शौर्य सव्वीस अंकावरती जाऊन उभा राहायचं. सर रित्वी साईडला. <laughs> एवढ्या लांब उडी, छान. ओके राजवीर पुढे या जरा. चल साईडला वा रित्वी आणि शौर्य साईडला वा. आता राजवीरला अंक सापडू देत. राजवीर पाच अंकावरती जाऊन उडी मारून उभा राहा जा. पाच अंक बघ कुठे आहे. अगं शर्यू तुला सा तेरा अंक सापडतोय का नाही? कुठला सांगितलंय शर्यूला? तेरा शोधायला लावलाय ना? कुठे आहे पाच बघू. हा छान. शर्यू सापडला का तेरा अंक? ये बरं कुठे आहे? चल उभी राहा येऊन. उडीच मारायची आहे का? छान, शाब्बाश. कोण राहिला आता? ओवी. चला चोवीस अंकावरती यायचं आणि उडी मारायची. जवळून कुठून पडतंय बघ तुला उडी मारायला. बघा छान, शाब्बाश, व्हेरी गुड बाळांनो. सरका साईडला आता. हम्म आणखी एक एक अंक सांगू का तुम्हाला? बघा आमचे एक ते सत्तावीस अंक शिकून झालेले आहेत. मी असे फक्त एक ते तीस अंक ओपन ठेवलेत. अठ्ठावीस एकोणतीस तीसवर आपण काही कागद वही काही किंवा एखादं कापड झाकू शकतो. मी मुलांना आणखी एकदा हा छोटासा गेम घेते, बघा व्यवस्थित. रित्वी तेवीस अंकावरती जाऊन उडी मार. जरा जवळ ये, इतक्या लांब उडी येणार नाही तुझी. हां तेवीस अंकावर उडी मारायची. हां शाबाश, व्हेरी गुड. सरका साईडला. चल शौर्य, तू सतरा अंकावरती जाऊन उडी मार. चल छान, व्हेरी गुड. सरक. शर्यू ये इकडे, तू आठ अंकावरती उडी मार. आठ, छान, शाबाश. चला म्हणजे याच्यातून खेळ पण होतोय, मुलांना आनंद पण वाटतोय आणि मुलं अंक देखील शोधतायत. तू राजवीर, तुला सोळा अंक सापडेल का? बघ सापडतोय का, थोडा विचार कर. ओवी तोपर्यंत ये तू. ओवी एकवीस अंकावर उडी मारायची. आमच्या राजवीरला थोडासा वेळ लागतो पण शोधतो तो. मार उडी मार राजवीर. थांब, राजवीरला सापडलाय सोळा. हा राजवीर मार उडी सोळावरती. अरे पट्टे शाबाश. हा चला ओवी एकवीस अंक, व्हेरी गुड, छान. क्लॅप क्लॅप बाळांनो तुमच्यासाठीच, व्हेरी गुड.
बघा, अशा पद्धतीने सर्व अंक शिकून झाल्यानंतर त्याच्यावरचा स्वाध्याय सोडून झाल्यानंतर खरंच मुलांचे अंक लक्षात राहिलेत का नाहीत त्याच्यासाठी हा खेळ आणि हा खेळ तुम्ही आवर्जून घ्या. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. या गेममध्ये तुम्ही आणखी एका गोष्टीचं ॲडिशन करू शकता. हे जे अंक मांडलेत मी कसे पण क्रम मांडलेला आहे सिक्वेन्स, मग मुलांना तुम्ही ओळीनं ते अंक वाचायला सांगू शकता. रित्वी अंक वाच, चल ओळीनं. हा के कोणता अंक आहे? हा वाच.
अठरा, पंधरा, चौदा,
ओके, हां पुढे. हां
सत्तावीस, तीन, दोन, एक,
ओके, हां
चोवीस, पंचवीस, एकवीस,
हां सरळ येऊन बघ, इकडून इकडून येऊन बघ, उलटं बघू नकोस. हां किती अंक तो?
तो बारा,
हां ओके चला.
बारा, पंचवीस, सोळा, चोवीस,
ओके हां आणखी वाचा.
सतरा, एकोणीस,
हां त्याच्या खालची लाईन वाच, चल. हां हां
याच्या खालची आठ, चार, पाच, सात, एकवीस,
छान. हां
तेरा, तेवीस, अकरा, सव्वीस, बावीस, वीस, नऊ, दहा.
व्हेरी गुड. रित्वीसाठी क्लॅप वा जरा रे जोरात. Very good very good. बघा म्हणजे हे देखील तुम्ही गेम ॲड करू शकता. प्रत्येक शिक्षक कल्पक आहे, तुमच्याकडे वेगवेगळ्या गोष्टी आहेत करण्यासाठी, शिकवण्यासाठी. त्याच्यामध्ये फक्त आपण आपल्या कल्पना लावायच्या आहेत. मुलांचा असा अंक सराव खूप छान होतो, मुलं अंक विसरत नाहीत. विसरला तरी आपण त्यांना तो समजावून सांगू शकतो. तुम्ही असा देखील सराव घेऊ शकता.